नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण अळूच्या पानांची म्हणजेच अळूच्या पानांच्या वड्या न करता किंवा पानांचा उपयोग न करता आपण जे अळूचे देठ असतात त्या देठांपासून मस्त अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जी पानं आहेत ती अशा पद्धतीने वेगळी करून घ्यायची आहेत देठापासून आणि फक्त आपण देठांचा वापर करून मस्त अशी भाजी बनवणार आहोत. ज्याप्रमाणे अळूची पानं पौष्टिक असतात त्याचबरोबर हे अळूचे जे देठ आहेत ते सुद्धा खूप खाण्यासाठी पौष्टिक असतात. पण आपण नेहमी फेकून देतो, तर फेकून न देता आज आपण त्याच्यापासून छान अशी रेसिपी बनवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं अगोदर तेल लावून घ्यायचं आहे, कारण एक देठांना विशिष्ट असा रुचिक असतो आणि त्यामुळे आपले हात जे आहेत ते काळे पडतात आणि ते पटकन निघावेत म्हणून आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला देठ जे आहे ते त्याचं जे वरचं साल असतं ते आपल्याला सोलून काढायचं आहे. अशा पद्धतीने ज्याप्रमाणे आपण गवारीच्या शेंगा निसतो त्याप्रमाणे आपल्याला ह्याचे लहान लहान असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि वरची जी साल असते ती पूर्णतः आपल्याला काढायची आहे आणि अगदी सहज निघते. व्हिडिओमध्ये पाहू शकता, अगदी आपल्या सहज ती साल जी आहे ते काढू शकतो. आणि अशाच पद्धतीने आपल्याला जे सर्व देठ घेतलेले आहेत त्यांचे सर्व ज्या साली आहेत त्या काढायच्या आहेत आणि अगदी लहान लहान असे आपल्याला गवारीच्या शेंगाप्रमाणे तुकडे करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त अशी ही साल जी आहे ती अगदी पटकन वेगळी होती आणि हे देठ जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला तुकडे करून सर्व निसून घ्यायचे आहेत, मोडून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी फक्त 4च देठ घेतले आहेत, एवढ्यांची काही भाजी होणार नाही. तर बाकीचे देठ मी अगोदरच या पद्धतीनेच निसून ठेवले होते. तर एवढे देठ मी हे सर्व निसून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने अगदी लहान लहान याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याची भाजी करायची आहे. तर भाजी करण्यासाठी आपण हे देठ असेच न वापरता आपल्याला हे देठ जे आहे ते सुरुवातीला परतवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल वगैरे आपण काहीही घातलेलं नाही, तर कोरडेच असे आपल्याला हे थोडेसे हलकेसे परतवून घ्यायचे आहेत, कारण आपण हे धुवून घेतलेले नाहीत. परतवून झाल्याच्या नंतर आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत, पाण्यामध्ये आपण हे देठ घालणार आहोत. तर आता पाहू शकता थोडेसे आपल्याला ट्रान्सफर झाल्यासारखे, थोडेसे पाणी सुटल्यासारखे हे देठ जे आहेत ते दिसत आहेत. आता समजायचं की आपले हे देठ परतलेले आहेत. आता आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता त्याच कढईमध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घालायचे आहे आणि यानंतर आपण लसूण घेतलेला आहे. तर लसूण मी बारीक असा ठेचून घेतलेला आहे, तुम्ही कट करूनसुद्धा बारीक घेऊ शकता. आता आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये जे देठ घेतले होते ते देठ पाण्यामध्ये टाकलेले आहेत, म्हणजे आपल्याला परतून झाल्याच्यानंतर ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर पाणी नितळून आपण हे फोडणीमध्ये टाकलेले आहेत.
अशा पद्धतीने आपल्याला देठ जे आहेत ते परतवून नंतर धुवून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी डाळ जी आहे ती अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. हरभऱ्याची डाळ या ठिकाणी मी वापरलेली आहे. तुम्ही याऐवजी मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. डाळीमुळे ही भाजी जी आहे ती खायला आणखी चविष्ट लागते. आता हे छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हळद घातल्यानंतर सुद्धा हे व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. आवडीनुसार आपल्याला जसं कमी जास्त लागतं त्याप्रमाणे ते घालायचं आहे. या ठिकाणी मी छोटा 1.5 चमचा घातलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये ही टेस्टी अशी भाजी तयार होते आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा असते. आता छान असं हे परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये जाडसर असं कुटलेलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, एक छोटी वाटी, साधारणतः 2 चमचे एवढं. त्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे देठ जे आहेत ते अगदी पटकन शिजतात. आता आपण याच्यामध्ये कूट घातल्यानंतर अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनंतर आपण हे चेक करूयात. तर 2 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त अशी आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. पाण्याचा आपण अजिबात वापर केलेला नाही. पाणी न टाकता ही भाजी तयार केल्यामुळे आणखी खायला चवदार लागते. तर शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. तर या ठिकाणी ही भाजी आपली तयार झाली आहे. आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. तर मस्त अशी चमचमीत अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होणारी आणि तेवढीच पौष्टिक असणारी ही भाजी आपली तयार आहे. तर ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खायला अगदी अप्रतिम लागते. बनवायलाही खूप सोपी आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.